पुणे-बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर टोप इथल्या साईट्री हॉटेलसमोर अज्ञात डंपरची दुचाकीला धडक बसली. या धडकेमध्ये गोटखिंडीची वयोवृद्ध महिला जागीच ठार झाली, तर मुलगा गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलंय. अपघातानंतर डंपरसह चालक घटनास्थळावरून पसार झाला. हा अपघात आज सायंकाळी 5च्या सुमारास घडला. पुणे-बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर टोप फाटा इथल्या साई ट्री या हॉटेलसमोर 5 वाजण्याच्या सुमारास बेंगलोरहून पुण्याच्या दिशेनं जाणाऱ्या भरधाव अज्ञात डंपरची दुचाकीला धडक बसली. त्यामध्ये दुचाकीवरील 70 वर्षीय कांचन शिवाजी गावडे या वयोवृद्ध महिलेच्या डोक्यावरून डंपरचं चाक गेल्यानं गंभीर जखमी होऊन कांचन यांचा जागीच मृत्यू झाला. तर दुचाकीस्वार मुलगा सुनील शिवाजी गावडे जखमी झाला असून त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. ते दोघेही सांगली जिल्ह्यातील गोटखिंडी गावचे रहिवासी होते. सुनीलची पत्नी आजारी असल्यानं तिला टोप इथं माहेरी सोडून आईला घेऊन सुनील गावी जाताना हा अपघात झाला. सध्या पुणे-बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील रस्त्याच्या उड्डाणपुलाचं काम टोप इथं सुरू असल्यानं दररोज सायंकाळी वाहतूक कोंडी निर्माण होऊन छोटे मोठे अपघात होत आहेत. मात्र हायवे ट्रॅफिक पोलीस इथली वाहतूक कोंडी सोडवण्यात अपयशी ठरत आहेत. या अपघाताची नोंद रात्री उशिरापर्यंत शिरोली MIDC police ठाण्यात करण्याचं काम सुरू होतं.